हाय मित्रांनो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या manoj vlogvala चॅनलवर. तर मित्रांनो बघा, मी झोले तसा आराम करत आहे बसून ना, कारण आज ना पाणी थेंब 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 चालूच पडत होता. आता जिरा कमी झाला आहे आणि त्याच्यासाठी मी आज कुठं गेलोच नाही, घराची बाहेर नाही निघाला. जिकडून तिकडून चालीत एकट्याला नेऊन ठेवला गाडीवर भिजत भिजत. आता घरात बसून आराम करत आहे ना. यो बघा इकडे बायको एक त्याच्या मम्मीस मनी भर.
हा, तू पैसे कुठे द्यायचे आम्हाला राखी बांधा?
200.
200 नाही, 1000 रुपये तरी पाहिजे.
एवढं 1000 रुपये?
ते एकलाच भाऊस तर त्यालाच 200 वाले राखी घ्यायला गेलं. 100 रुपये.
बापरे, 200 वाली?
200 वाले एकलाच भाऊस राहतो, त्याला बेस न्यायच लागे ना.
एवढे 200 वाली 10 वाले पण मिळले ना?
दहा वाले नाही ना आम्हाला, गिराक लाडाचे आहे ना एकलाच.
तर पैसे राहतील ते एवढा देईन मी.
नाही, 1000 रुपये ते देशील ना.
1000 रुपये हा ना तुम्हाला निकरा ये आपले लाडकी बहीणचे दिला असं पैसे.
ते लाडकी बहीणचे ते ना पुरतील नाही ते तेवढं काही खाऊ बाऊ नेते राखी काय बिजी वस्तू घेईल तर.
तर तुम्हीच जाल ना?
हं?
तुम्हीच जाल?
तू नाही याचं.
मी तर नाही येईन, कारण मित्रांना सर्वांना माहितीच हवा 9 ऑगस्ट दिस रक्षाबंधन होते दिस, तर मग राखी बांधा येईन, तर मग नाचा कोण जाल 9 ऑगस्टला?
के निकरा नाचा ना आम्हाला नाही तस आपले हारे जर तू ना हारेची येते तर
तर राखी बांधा नाही, राखी बांधा नाही झालं तर मग याल ते ये.
नाही, तसा तर राखी बांधा तर जात लागेल एकलाच भाऊस तर.
तर मग
हारी हारी राहत जरा बेस.
नाही रिटर्न काही याल?
मग सोमवारी.
सोमवारी तुम्हाला सकाळीच कमी यायला लागेल, नाही तर एकट्याला सालीत.
सकाळीच. सालीत बाईला जायला.
सालीत नाही ठेवावं लागेल ना.
सकाळी तयारी करून राहील, मग घ्यायचं. घ्यायची ना.
घिया येईन. ओ तर मित्रांनो, रक्षाबंधन पण ते दिस, राखी होती दिस, एकूच दिस तर कोठे कोठे हिंडशील असा अलग अलग पळ होता, मजा नाही. तर ते दिसची तर सकाळची मी जिकडे तिकडं 9 ऑगस्टला हिंडन व्हिडिओ बनवा. आपल्या चॅनलवर बराच व्हिडिओ यायचा हा 9 ऑगस्टचा. तर नांगजास ना सांग राखी बांधायचा आजी बायको सांग तिला 1000 रुपये आहेत, मी तुम्हाला 200 रुपयात काम पटून जाल काय?
नाही ना, 1000 रुपये तर पाहिजे ते.
1000 रुपये पाहिजेत ना. मनीचं येतील तर मग आम्ही घेईन ठेवान पगार दिजेल तर.
हो. तर मित्रांनो, हा तुमच्यासाठी एक छोटासा व्हिडिओ मी घेऊन आलो. रोज रोज नवीन नवीन व्हिडिओ कुठून कुठून कसे कसे बनवायचे, तर म्हटलं उद्या बरोबर रक्षाबंधन येत आहे आणि 9 ऑगस्ट adivasi divas सुद्धा त्या दिवशीच आहे. म्हटलं ॲडव्हान्समध्ये आज शुभेच्छा देऊया आपण या व्हिडिओमधून. तर सर्वांना मित्रांनो ॲडव्हान्समध्ये 9 ऑगस्टच्या आदिवासी दिवसाच्या तसेच रक्षाबंधनच्या खूप साऱ्या शुभेच्छा आपल्या manoj vlogvala चॅनलकडनं. एकाच दिवशी आहे, कुठे कुठे मी फिरणार, तर मी त्या 9 ऑगस्टच्या दिवशी ना मित्रांनो भरपूर ठिकाणी हिंडणार आहे व्हिडिओ बनवण्यासाठी, ब्लॉग्स व्हिडिओ बनवण्यासाठी. आपल्या चॅनलवर भरपूर असे तुम्हाला ब्लॉग्स व्हिडिओ पाहायला भेटतील 9 ऑगस्ट आदिवासी दिवसाचे, ते नक्कीच तुम्ही पाहायला वाट बघा. आणि सर्वांना पुन्हा एकदा रक्षाबंधनच्या तसेच 9 ऑगस्ट आदिवासी दिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. चला एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये भेटूया पुन्हा. Bye bye.